बनावट औषधांची विक्री भोवली, ॲग्रो इंडस्ट्रीजच्या मालकासह चौघांविरोधात गुन्हा. नंदुरबार शहरातील दोन कृषी सेवा केंद्रांवर गुणवत्ता नियंत्रण पथकाने धाड टाकली असता बोगस औषधांची विक्री होत असल्याचे आढळून आल्याने संबंधित कृषी सेवा केंद्रांवर कारवाई करण्यात आली असून या प्रकरणी ॲग्रो इंडस्ट्रीजच्या मालकासह चौघा संशयितांविरोधात दोन वेगवेगळे गुन्हे नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहेत. नंदुरबार शहरातील एकनाथ कृषी सेवा केंद्रावर गुणवत्ता नियंत्रण पथकातील नाशिक विभागीय पथकामधील सतीश तानाजी पिसाळ यांच्यासह पथकाने तपासणी केली असता तेथे एक्केचाळीस हजार सातशे रुपये किंमतीच्या दोन खाकी रंगाच्या खोक्यांमध्ये एका कंपनीचे वीस नग सीलबंद बनावट औषधांच्या बाटल्या आढळून आल्या. यात एका कंपनीचे लेबल लावून बनावट औषधांची विक्री केल्याने कंपनीची प्रतिमा मलिन करून शासनाचा महसूल बुडवून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान केल्याने नाशिक येथील साई ॲग्रो इंडस्ट्रीजचे मालक व नंदुरबार येथील जगतापवाडीमधील चेतन बारकुमाळी याच्या विरोधात बनावट औषध विक्री प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच नंदुरबार शहरातील संत आसारामजी कृषी सेवा केंद्राची तपासणी केली असता तेथे एकतीस हजार दोनशे पंचाहत्तर रुपयांचे एका कंपनीचे दहा नग सुटे व पाच नग सीलबंद असे बनावट औषधे आढळून आल्या. याबाबत प्रवीण सुभाष वाघ यांच्या फिर्यादीवरून साई ॲग्रो इंडस्ट्रीजचे मालक जितेंद्र शेवाळे तसेच नंदुरबार येथील रवींद्र रमेश पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.